भूतावानी दिसायला लागली.
झोपीतून उठले ना मी. काही गरज आहे का उठायची मला?
काय उठायची गरज आहे का?
ते कूलर आणले तर गार हवा लागली, झोपली तर लगेच उठले.
दिवस दिवसभर नुसती झोपती माकडा तोंडाच्या वनी.
मग काय करायचं तवा? दिवस झोपेल काय काम करायचं?
उठ ना, काहीतरी काम बघ ना.
आताच काम उरकले, कूलर घेऊन आले, गरमा लागले म्हणून.
मग कूलर घेऊन आली, तू आली काय?
मग कोण गेलत?
माझ्या पप्पाने आणले.
हा, पप्पाने आणलंय.
हो. कुठं फिरली, कुठं गेलती कामाला?
कुठं गेलती माझी?
कानात घातले तसले ते मोठे बैलगाडीच्या चाकावणी.
तुम्हाला तर काहीच पडत नाही, दुसऱ्याचं पडत असतंय.
काय दुसऱ्याचं पट?
हा, दुसऱ्या पोरीच.
कुठल्या दुसऱ्या पोरीचं?
आणा मग सोन्याचं घ्यावा, सोन्याचं.
कुठल्या सोन्याचं घ्यायचं?
हा, मग सोन्याचं घ्यावा. लय लय लाज वाटत असली तर सोन्याचं घ्यावा.
हा, असं करायचं काय?
म्हणून तर बैलगाडीचे. मग कोण घेईल मग? तुम्ही नाही घेणार तर कोण घेणार आहे?
मग कोण घेणार?
हा, मग कम घ्यायला.
मीच घेणार आहे ना. मग ते घेतले ते घाल की.
कोणचे?
ते
ते कोणचे? एवढ्याले काय एवढ्याले?
एवढाले याच्यापेक्षा तर बारकालेच आहेत.
हा, मग ते काय सोन्याचे आहेत काय? आणले तसले जत्रेतून 10 रुपयाचे.
सोन्याचे नाही तर 10 रुपयाचे आहेत काय ते?
मग
माझे म्हणजे ते नाही नाही.
सोनं घ्यायची हिंमत आहे का आता? घ्या बरं.
मग
हिंमत आहे का सोनं घ्यायची?
सोनं घ्यायची हिंमत नाही माझ्यात.
हा, चला बरं, चला ना दुकानात.
काय बोलायला लागली.
सोनं बघूनच पळून जातात.
दुकान बंद आहे.
आता बंद नाहीये.
दुकान बंद आहे आज.
बंद काय?
दुकान बंद आहे बघ, मी आता गेलतो.
काय नाही बंद, चालू आहे दुकान.
सोनार म्हणला स्वस्त झालं म्हणून मी बंद केले दुकान.
कोण म्हणलंय तुम्हाला?
सोनार म्हणलाय.
बाता नका मारीत जाऊ काही बी.
हाव म्हण तर.
काय झालं? काय झालं मग?
मग दुकान बंद झाल्यावर कसं जाते?
मग काय दुसऱ्या गावा काय भांडलेत काय?
दुसऱ्या गावाला जात असते काय?
एखाद्या तालुक्याच्या गावाला जाऊ.
तालुक्याच्या?
हा, तालुका किती लांब आहे?
तालुका जवळ आहे का इथून? लय लांब आहे.
तुम्हाला मोकर फिरायला बरं तालुका लांब नाही.
हा, मग असं फिरायला म्हणजे तसं तर फिरावं लागत असते.
ते बघा पोरगी आली चक्र येडे घालून आली सगळे.
ते पोरगे हुशार बाय इकडे.
बाई.
आपण सोन्याच्या दुकानात गेलतो, सोन्याचं दुकान बंद आहे ना?
थोडी दुकान
बंद आहे का?
बंद आहे ना?
चालू आहे ना बाई? चालू आहे ना?
चालू आहे.
हा, बघितलं का? चालू आहे.
त्याला काय माहिती कोणाचं दुकान चालू आहे बाई?
हा, चालू आहे बाई. चालू. आपण चेन केलं ना? चालू आहे ना?
चालू आहे.
चेन केलं ना?
निकाले जाता.
दुकान चालू आहे बघता बाप माई.
तुम्ही दोघी एका माळीतल्या म्हणी येत.
मग किती केलं तर मायला
मग
हा बाय बाय, तू माझी आहे का मम्मीची आहे?
लेकीला मायचीच माय येत असते. कुणाची बाई तू?
मी
हा,
कुणाची?
माझी मम्मी आहे.
मी नाही तुझा, मी नाही तुझा,
हा, बघितलं का? नाहीये म्हणा, नाहीये
मी तुझा आहे.
हाय.
नाहीये नाहीये. किती केला तर
काय कळतंय तुला?
काय कळतंय म्हणजे? मग तिला विचारा ना तोंडासमोर.
काय कळतंय तुला बाय? आपण फिरायला जाऊ हा, दुसरी मम्मी आणू आपण.
बाई नाही काय नाही.
हा
हा.
तुम्हाला तेच येड आहे दुसऱ्या मम्मीच.
हा,
कोणी आहे ना तुमच्याकडं?
हे तुझ्या माकड तोंडा बघ, हे म्हणा कसलं तोंड तुझं.
माकून दे.
माकड तोंडी बी.
अक्कल नाही म्हणतो का?
कर नाही तुला.
हा कळतं का तुला काय?
मला आणती तू मला बोलायचं नाही. आता मी चालले माझ्या मम्मीकडे.
जा म्हण, जा म्हण.
इथंच राह तू तुझ्या बाबा पशी.
जा.
जाते ना मग कम मग दर्शिक दिसले नाही तर आरडती मग कम आरडती का?
वैताग दिला म्हणा, वैताग, वैताग दिलाय.
उताराला.
हा वैताग दिला तुला म्या. मला नाही दिला तुम्ही वैताग.
निघ म्हणा, जा. पागल झाली म्हणा, पागल
जा.
कुठे जाऊ?
झाली.
तुमचे काम करून हे झालं काय?
आमच्या पप्पी.
हा तुमचे पप्पा आहेत, जा तुमचे पप्पा तर.
हा मग
आता आम्हाला बी बाळ होईल ना मग.
कळतं का म्हणा तुला? जा म्हणा, जा,
आ मी चालते आता गावाला.
जा.
जा म्हण.
तू तुझ्या पप्पा पैसेच राहा, मी जाते गावाला आता बॅग भरून.
हा जा म्हणा, जा म्हण.
हा जाऊ का?
जा.
हा जा.
खरंच काय लय आता तुला लाड आलाय.
हा
थांब जराशी. पप्पा जाऊ दे, रट्टा ते सगळंच करते तुला आता. लय लाड आला. मी नाही तुझी, मी
नाही मग
नाही.
कुणाची? कुणाची मी?
तुझ्या मम्मीची म्हणा,
तुझी मम्मीची.
आणि तू कुणाची?
माझ्या पप्पाची मी.
मी माझ्या पप्पाची.
मग पप्पा सोबत कम जात नाही रोजच, कम राहते मायापाशी? हा पप्पाला आता थांब, तू घरी राह मग तुला सांगते कसं काय ते.
जा म्हणा.
लय बोलायचं असलं.
कोण शिकित नाही बळत
मी चाललो.
हा तुम्ही शिकितात. हा, हे म्हणा ते म्हणा.
सांचे, मी शिकितो तुला काही?
हा?
मी बोलायचं शिकितोय
तुला पप्पा शिकितात ना बोलायचं?
नाही म्हण.
हा मग कोण शिकित आहे?
नाही.
तुझी आजी?
लांब जायचं आपल्याला, तर आपण त्यांच्या नादी नाही लागायचं.
आजी
चला आपलं बाई, आपण गरीब आहेत.
जा निघा, येऊ नका आमच्या घरी परत.
हा चल चला आपण गरीब आहेत ना बाई,
हा लय गरीबत, एखाद्याला मारून खाता माग गरीब बाप लेक
हा चला
आपलं
गरीबच कशाच.
चला बाबा.
आपलं चला लांब जाऊ आपण.
हा चला आपलं,
हा आपण गरीब आहेत ना बाई,
आम्ही बाजारात जाणार होतो आता.
आपल्याला येड्यावानी करते. हा जायचं ना आपल्याला,
कोण नाही अड्यानी करीत तुम्हाला. कुठं जायचे तेव्हा?
जायचं. बाय बाय कर,
आपल्याला बागल्यात
जायचं आपल्याला.
हा जा दुसऱ्या मम्मीकडे, त्या बा जा दुसऱ्या मम्मीकडे.
जा बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर.
Bye bye.
येऊ नका घरी परत तोंड दाखाला.
नाही यायचं म्हणा, जा जा म्हण.
जा तुमचे कपडे घेऊन, देईन कपडे बाहेर फेकून मग.
वैताग दिला म्हणा तो आम्हाला.
ओटाला
हा वैताग झालाय तुम्हाला, मला नाही झाला वैताग तुमच्या संग लग्न करून, आपल्या बापा संग.
जा
जा म्हणा तुझ्या बापाकडे,
हा
जा तिथले बापले.
कुठं जाऊ? माझ्या बापाकडे जाऊ का?
तुझ्या बापाकडे जा म्हणा तिकडे.
हा
हाणलं मला.
तुला कुणी आणलं?
कुणी आणलं तुला?
योगितानी.
खोटं बोलती काय? कुणी आणलं ग?
हा हाणलं हाणलं.
योगिताने आणलं ना तुला?
योगी कुणी आणलंय?
कुणी आणलं?
हे
फटकट टाकीन.
कुत्रे म्हण.
तुझे चालले.
खरंच काय?
पागल झाली,
जा मी घेऊ नका आता.
पागल झाली.
चला पप्पा.
हा जा गावाला, जा दुसऱ्या मम्मीकडे.
हो आपलं आपलं जाऊ, हा, वापस यायचं नाही आपलं.
तिथं मम्मी आहे ना तुमची, तिथं आहे ना ती
जायचं जायचं बाय,
तुझे
2 लाखाची माय आहे, तिथं जा ना. तर तिकडे फटकट टाकीन, मला बोलायचं नाही. मी चालले आता मा मोबाईल घेऊन.
जा म्हणा, जा
जाऊ का? बघ मा मोबाईल आहे का तुम्हाला असला मोबाईल?
जा म्हणा, जा.
आ आहे का मोबाईल?
नाही म्हणा,
हात माझी हात माझे हात माझे.
तुझा काय आहे का सगळं तो आज बापच आहे का?
कशी बापावर गेलीस, तुला माहिती नाही माहित आ?
कळतं का म्हणा तुला काही कळतं?
नाही नाही कळत नाही.
पप्पाला नीट बोल ना म्हणा.
तर पप्पाला शान आहे बाई नीट बोलायला.
तिथले तिथले चल.
आ खरंच काय? थांब जाऊ दे त्या पप्पाला, एवढी काठी काढते, सपा सप मारते.
पप्पाला नाही चालू.
तर पप्पाला कापू का? कापून टाकू का?
नको ना म्हणा.
कापून कापून दिला काय होते?
पप्पाला नीट बोल म्हणा.
आ कशी बघा ती माझ्याकडे मारक्या म्हशीवानी.
पागल कुत्रे म्हण.
मी चाललो.
जा.
मी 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 बुडालो.
आम्ही भोर चाललो म्हणा.
हा, जा बुर चाललो जा.
जायचं भोर.
तुम्हाला तेवढंच येडं नुसतं. बुर चाललो बुर चाललो.
आता खरंच ना तुला वैताग दिलास तो मला लई. मी आता लांब निघून जातो, जा.
जा ना, तुम्हाला तर कवा म्हणते मी जा जा.
लांब निघून चाललोय मी आता.
लगेच वापस येतात.
वापस कोण नाही येणार.
अर्ध्या एक तासात लगेच वापस येतात. हा कुठं जातात सांग बरं सांगची.
जायचं.
तर मी पैसे दे ना उद्याच्याला, मला सांगा पप्पा कुठे गेले ते सांगा, सांगशील ना?
नाही.
हा म्हण.
नाही.
तुला मग चाऊमिन पुढे आणायला पैसे देईन ना मी.
नाही. नाही मग.
हा नाही
नाही. नाही.
नाही सांगणार मग.
जा मग तू बी तसलीच बापासारखी.
जा म्हणा तिकडे. जा म्हणा तिकडं कुठं जायचं तर.
माझी मम्मी येते आता, मी जाते. माझी मम्मी
आम्ही शाळा चालूत म्हणा आता.
आम्ही शाळेत जात.
शाळेत जातात?
हा.
हा.
हा शाळेत नाही, तिथं शाळेतलं त्या पप्पाला पोरी बघायला न्यावं तिथं.
कुठलं नाही म्हणा. अक्कल नाही म्हणा तुला.
कशा हानती
अक्कल नाही म्हणा तुला.
अक्कल तुला.
तुला आहे का अक्कल? तुला बापाला आहे का अक्कल?
बोलायचं कळतं का म्हणा? बोलायचं कळतं का म्हणा तुला?
कशा आणती मला चावा लागली.
चल बाई आपलं.
चला आपलं.
जा आता, जा निघा.
चल आपलं. चला आपलं, चला.
चल आपलं.
आपण जाऊ हा लांब.
जा बॅग भरा, कपडे कपडे घ्या ना, कपडे कपडे
लांब जाऊ आपण तिकडं. चला चला. कपडे नको, घे आपले बॅग घे. घे कपडे, कपडे घे.
घे कपडे घ्या, द्या तुमचे कपडे धरा, द्या कपडे.
घे घे घे
तुम्हाला बॅगा नाही काही नाही, धरा ना.
घे
जा, जा निघा
घे चल.
चला.
घराच्या बाहेर निघा. पळा.
चला.
बॅग घे ना बाई आपली.
द्या.
बॅग बॅग घे.
त्या पप्पाचे कपडे नको का? हा हा
नको म्हणा.
नाही.
ती घेईन जा, ती नवे नवे कपडे घेईन तुम्हाला बोलायवाली एकटीला.
हात मारत नाही.
बघितलं कूलर?
आमचे टपले.
कुठे आम्ही घेऊन जाऊ म्हणा.
बघितलं कूलर कसलं आणले?
आमचं इथे आमचं आहे म्हण.
तुमचं काय, तुमच्या बापाने आणले होय?
आमचं आहे म्हण.
आता मी मस्त पाणी टाकणार आहे, गार हवा झोपणार आहे.
आमचे.
तुम्ही जा निघा, जा तसे कपडे घेऊन.
जा म्हणा.
तुझ्या बापाचे कपडे घे ना. हा जा कपडे
मी चाललो.
चल बाई आपलं.
घे जा. हा कम बसली इथं, जा ना.
चला बाबा.
नाही, आम्हाला आत्ताच नाही जायचं म्हणा.
इथं काय आहे तुमच्या बापाचं गठुड आहे काय?
आम्हाला गाडी न्यायला येणार आहे म्हणून.
ही काय मोटरसायकल जावा.
ते कपडे भर आपले. धर कपडे, कपडे भर आपले.
जा भरा कपडे, जा.
कपडे भर.
तसे तुम्हाला बॅगा नाही काय नाही, कपडे घ्या.
धर.
आई चला.
आमच्या दारात कशाला बसले? तेव्हा आमच्या अण्णा आले.
<laughs> काय पोरगी चाबरी बाई.
मग खरं बोलतीन ती.
आणलं म्हणते बाय.
अण्णा आम्हाला हाणलं हिनी.
जा उठा. अण्णा आमच्या, अण्णा आमच्याकडून बोलणार, तुझ्याकडून कोण नाही बोलणार.
अण्णा अण्णा आम्हाला हाणलं हिनी.
कोण नाही हल्लं. अण्णा आमच्याकडून बोलते. अण्णाला माहिती कोणाची चूक आहे कोणाची नाही. तिथे बघा ते कशी मिरची.